नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रब्बी हंगामातील हरभरा हे महत्त्वाचं कडधान्य पीक आहे, पण बऱ्याचदा पिकाचं योग्य पद्धतीने व्यवस्थापन न केल्यामुळे उत्पादनात घट होते. हे टाळण्यासाठी पूर्व मशागत, योग्य जमिनीची निवड, खत मात्रा, पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करावं लागतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात हरभरा पिकाचं लागवड तंत्र कसं करायचं ते. सुरुवातीला पाहूयात हरभरा पिकासाठी कोणती जमीन योग्य असते किंवा जमिनीत कोणते गुणधर्म हवेत हे पाहूयात. मुळात हरभरा पिकासाठी काळी कसदार आणि चांगल्या निचऱ्याची जमीन निवडावी. तसंच ती जमीन मध्यम ते भारी प्रकाराची असावी. हरभऱ्यासाठी कधीही हलकी किंवा भरड, पाणथळ, चोपण किंवा क्षारयुक्त जमीन लागवडीसाठी निवडू नये. तसंच जमिनीचा सामू हा सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाच या दरम्यान असावा आणि सेंद्रिय कर्ब शून्य पूर्णांक पाच पेक्षा जास्त असावा. यानंतर पाहूयात हरभऱ्यासाठी पूर्व मशागत कशी करायची ते. आधी खरीपाचं पीक निघाल्यानंतर खोलगट नांगरणी करावी, नंतर कुळवाच्या दोन पाळ्या द्याव्यात. आधीचं पीक काढल्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी, अन्यथा जमिनीद्वारे होणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. हरभऱ्यासाठी जमिनीची पूर्व मशागत करताना सिंचनाच्या सोयीसाठी जमिनीच्या उतारानुसार सारा यंत्रानं वरंबे आणि रिजरनं दांड तयार करून रानाची बांधणी करून घ्यावी. तसंच मशागत करताना सरी वरंबे नेहमीपेक्षा जास्त रुंद ठेवून पेरणी करावी. मशागतीनंतर येते पेरणी. हरभऱ्याच्या पेरणीसाठी योग्य काळ कोणता असतो तेही पाहूयात. तज्ज्ञांच्या शिफारसीप्रमाणे कोरडवाहू जमिनीची पेरणी ऑक्टोबरच्या पहिल्या दोन आठवड्यात करावी, तर बागायती हरभऱ्यासाठी ऑक्टोबरच्या शेवटचा आठवडा ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी करू शकतो. कोरडवाहू शेतीमध्ये तीस बाय दहा सेंटीमीटर अंतरानं तर बागायती जमिनीसाठी पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर अंतरानं म्हणजेच दीड फुटानं पेरणी करावी. पेरणीनंतर पिकाला बऱ्याचदा जमिनीतून कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे हरभऱ्याची पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं असतं. बीज प्रक्रिया कशी करायची हे समजून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल पेरणीच्या वेळी खतं किती प्रमाणात द्यावी, तेही सांगते. मुख्यतः हरभरा पिकासाठी माती परीक्षण करूनच खत मात्रा द्यावी. हरभऱ्यासाठी शेणखत आणि कंपोस्टची जोड असेल तरच रासायनिक खतांचा कार्यक्षमतेने वापर होतो. यासाठी शेणखत किंवा कंपोस्ट खत एकरी पाच ते दहा टन किंवा बारा ते पंधरा बैलगाडी इतकं वापरावं. हरभऱ्याला एकरी दहा किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि बारा किलो पालाशची गरज असते. ही खतं ती पर्यायाने देता येतात. प्रति एकरासाठी पहिला पर्याय आहे डी ए पी पन्नास किलो अधिक एम ओ पी वीस किलो किंवा दुसरा पर्याय म्हणजे युरिया वीस किलो अधिक एस एस पी एकशे पंचवीस किलो अधिक एम ओ पी वीस किलो किंवा तिसरा पर्याय म्हणजे बारा बत्तीस सोळा हे खत पंच्याहत्तर किलो अधिक युरिया सहा पूर्णांक पाच किलो द्यावा. या तीनपैकी कोणताही एका पर्यायाने तुम्ही पिकांना खतं देऊ शकता.
यासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी केव्हा आणि किती करायची तेही पाहूयात. सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये प्रति हेक्टरी गंधक आठ किलो आणि झिंक सल्फेट सहा किलो द्यावं. तसंच विद्राव्य खतांचंही प्रमाण पाहूयात. विद्राव्य खते ती जी पाण्यात मिसळून फवारणीद्वारे दिली जातात. पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दिसायला लागल्यास, म्हणजेच पिकांची पानं पिवळी किंवा कडेने जांभळी पडायला लागल्यास मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन हे खत शून्य पूर्णांक पाच टक्के म्हणजेच दहा लिटर पाण्यात पन्नास मिली टाकून फवारावं. तर फुलोरा अवस्थेत युरिया एक पूर्णांक पाच टक्के अधिक मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन शून्य पूर्णांक पाच टक्के म्हणजेच एकशे पन्नास ग्रॅम युरिया अधिक पन्नास ग्रॅम मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं. तर घाटे भरण्याच्या अवस्थेत शून्य शून्य बावन्न चौतीस हे खत शून्य पूर्णांक पाच टक्के म्हणजेच पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं. परंतु पिकांची वाढ चांगली भरघोस होत असल्यास विद्राव्य खतांची फार आवश्यकता नसते. पिकाची वाढ जोमात सुरू झाल्यानंतर आंतरमशागत करणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. आंतरमशागत म्हणजे शेतात पिकं उभी असताना केलेली मशागत. जोमदार वाढीसाठी पीक सुरुवातीपासूनच तण विरहित ठेवावं. पीक वीस दिवसांचं झाल्यानंतर पहिली कोळपणी करावी आणि एक महिन्यांचं असताना दुसरी कोळपणी करावी. कोळपणीमुळे जमिनीत हवा सुद्धा चांगली खेळती राहते आणि पिकाची वाढ चांगली जोमानं होते. कोळपणीनंतर एक खुरपणी करावी. कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोळपणीमुळे जमिनीत पडत असलेल्या भेगा बुजून ओल टिकून राहतो. तसंच पेरणी अगोदर शेतात तणांचा जास्त प्रादुर्भाव असल्यास पेरणीपूर्वी पेंडामेथिलिन हे तणनाशक दोन पूर्णांक पाच लिटर प्रति हेक्टरी पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारावं. लक्षात असू द्या, हे तणनाशक जमिनीत ओलावा असताना फवारल्यावरच त्याचा प्रभाव दिसतो. पिकाच्या वाढीसाठी आणखी गरजेचं असतं ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. कोरडवाहू हरभरा क्षेत्रात जमिनीतील ओलावा खूपच कमी असेल आणि एखादं पाणी देणं शक्य असेल तर हरभरा पिकाला फुलं येऊ लागताच पाणी द्यावं. बागायत हरभरा शेतीची रानबांधणी करताना दोन सऱ्यातील अंतर कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. तसंच लांबी सुद्धा जमिनीच्या उतारानुसार कमी ठेवावी, म्हणजे पिकाला प्रमाणशीर पाणी देणं सोयीचं होतं. मध्यम जमिनीत वीस ते पंचवीस दिवसांनी पहिलं, पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी दुसरं आणि पासष्ट ते सत्तर दिवसांनी तिसरं पाणी द्यावं. भारी जमिनीस पाण्याच्या दोनच पाळ्या पुरेशा होतात, त्यासाठी पहिलं पाणी तीस ते पस्तीस दिवसांनी द्यावं तर दुसरं पाणी पासष्ट ते सत्तर दिवसांनी द्यावं. भारी जमिनीत पाण्याच्या दोनच पाळ्या पुरेशा असतात. हरभऱ्याच्या पिकाला जास्त पाणी दिलं तर ते पीक उभारण्याचा धोका असतो. स्थानिक परिस्थितीनुसार आणि जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या दोन पाळ्यांमध्ये अंतर ठेवावं. ऊन जास्त असेल तर जमिनीस फार मोठ्या भेगा पडण्याच्या आतच पिकाला पाणी द्यावं. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी पाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था करावी, अन्यथा पिकाला मूळकूज रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही हरभऱ्याचं यंदा कोणतं वाण लावणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.